आता तुम्हाला मी CMV virus कसा असतो, त्याचं झाड आधी कसं ओळखायचं ते दाखवतो. तर आपल्या ह्या प्लॉटमध्ये एक झाड आपल्याला दिसलं आहे की CMVचं. तर CMV येता कसं किंवा त्याचं येण्याचे कारण काय ते आधी आपण जाणून घेऊ. तर CMV येण्याचं मुख्य कारण असं आहे की त्याचं नर्सरीतून पण येऊ शकतो. आपण जेव्हा नर्सरीतून रोप आणतो तेव्हा त्याला व्यवस्थित ठेवलं पाहिजे, सेपरेट केले पाहिजे, त्याच्यात अंतर ठेवलं पाहिजे जेणेकरून स्प्रेड होणार नाही. दुसरं असं जेनेटिकली एक झालं. दुसरं आता तुमच्या पिकात जर तण असतील, गवत असेल, जर तुम्ही गवताचं नियंत्रण करत नसाल तर त्यावेळेस तुमचा जो CMV virus आहे तो सर्वात जास्त ट्रान्सफर तुमचे रसशोषक किडी करतात. त्याच्यामुळे आपण मागे पण व्हिडिओमध्ये सांगितलं की तुमचं साधारणतः 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये एक साधं सगळ्याचे स्वस्त कीटकनाशक आहे ते तुम्ही स्प्रेमध्ये घ्या, जेणेकरून एखादं जर झाड आलंय आणि ते तुमचं स्प्रेड होणार नाही. इनिशियल स्टेजला जर असेल तर तुमचा तो CMV control होऊ शकतो. अजून तरी व्हायरसवर असं प्रॉपर कोणतंही औषध काम करत नाही आहे. बऱ्याच कंपन्या सांगतात की हे का याने काम होतंय, त्याने काम होतंय. माझ्या अनुभवानुसार तर अजून कोणतंही औषध प्रॉपर असं काम करत नाही. तर तुम्ही आपलं जे कीटकनाशक आहे तुम्ही रेग्युलर मारत जा. दुसरं असं आहे, जर तुम्हाला एखादं झाड दिसलं तर ते सर्वात प्रथम आहे तुम्ही ते उपसून बाहेर नेऊन त्याचा नाश करून टाका, विनाश करा, साईडला नेऊन टाका. तर ह्या गोष्टी करा. झाड दिसल्यानंतर प्रथमतः प्राथमिकता आपली ही का झाड ते आपलं उपसून बाहेर नेऊन टाकणं आणि त्याच्यानंतर तुम्ही कीटकनाशकचा स्प्रे घेणं. तर कीटकनाशक जास्त महागडे पण घ्यायची गरज नाही आहे, स्वस्तातलं घ्या, जेणेकरून रसशोषक किडी मरतील या टाईपमध्ये घ्या तुम्ही. तर तुम्हाला मी आता CMV व्हायरसचं झाड दाखवतो की कसं असतं, त्याचे सिमटम्स काय आहे काय आहे. या चला, आपल्या प्लॉटमध्ये एक CMVचं झाड निघलेलं आहे. आपण इथं 2700 झाडं बसवलेले आहे. तर ह्या याच्यात आपल्याला एक झाड जाणवलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता, आता ते सर्वात प्रथम आहे तुम्ही इथं बघू शकता की असे त्याला हे पडतायत, त्याला येलो लाईनिंग पडतायत आणि त्याच्यावर स्पॅचेस पडताय अशी. बाबा हे CMVचं आहे. अशा पद्धतीने झाड जर दिसलं तर तुम्ही ते पहिलं काढून टाकलं पाहिजे. तर त्याचं तुम्ही बाहेर नेऊन त्याचं व्यवस्थित हे केलं पाहिजे. तर अशा मी ते झाड बाहेर नेऊन टाकलंय, तर आपल्या ते एक झाड जाणवलंय. तर अशा पद्धतीने तुम्ही CMV करता. झाड उपसल्यानंतर थोडी काळजी घ्यायची आहे. झाड आपण जेव्हा बाहेर घेऊन जातोय तर बाकीच्या केळीला, कोणत्याही केळीला त्याचा स्पर्श झाला नाही पाहिजे, जेणेकरून त्याचं ट्रान्सप्लांट होणार नाही. तर ते एक काळजी घ्या तुम्ही. आणि दुसरं म्हणजे की जेव्हा तुम्ही प्रॅक्टिसेस करतायत आपल्या केळीमध्ये, समजा नवीन कोंब कापणे वगैरे, त्यावेळेस त्याला बुरशीनाशक, कीटकनाशक लावल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून घेत जा. जे काही झाड तुम्हाला CMVचं वगैरे जाणवलं त्या झाडाला त्या आपल्या जे काही अवजार असेल कापण्याचं वगैरे, कोंब कापण्याचं, त्याचा वापर करू नका त्या झाडाला, जेणेकरून ट्रान्सप्लांट होणार नाही. तर ज्या अशा छोट्याशा गोष्टी आहेत आपल्या की ज्याने CMV transport होईल, अशा गोष्टी शक्यतो तुम्ही टाळा. तर धन्यवाद.